शुभांगी रमेश सातपुते, वय अवघं तीस वर्ष. सासरचं नाव, मुलांचं सुख आणि नवऱ्याचा आधार या तीन गोष्टीत तिचं आयुष्य सामावलं होतं. दिसायला साधी पण बोलण्यात आत्मविश्वास. पन्हाळा तालुक्यातील सावर्डे गावात तिचं घर, संसार आणि भविष्य ह्या तिघांचा तोल सांभाळत होती. दोन गोंडस मुलं मयुरेश आणि तनिष्का तिच्या आयुष्याचा आधार होते. घरात सतत तणाव होता, सासू सुनेच्या वादाचा. वादळ नेहमीच उसळत असे, पण तिला वाटलं होतं की कधी ना कधी परिस्थिती बदलेल. तिला हे माहीत नव्हतं की तिच्या आयुष्याचा प्रवास एका भयंकर वळणावर येऊन थांबेल. तीन महिन्यांपूर्वीच सातपुते कुटुंबाने नव्या वास्तूत प्रवेश केला होता. नव्या दुमजली घरात वास्तुशांतीचं विधिवत आयोजन झालं होतं. घरासाठी खूप मेहनत घेतलेल्या पती रमेशसाठी ही मोठी गोष्ट होती. नव्या घराच्या उंबरठ्यावर स्वप्नांचे पाय रोवून शुभांगीने संसार थाटला होता. आयुष्यभराच्या सुखाची कल्पना करत ती घरभर वावरणारी नववधू होती. पण नियतीने या घराला वेगळं काही ठरवलं होतं. सासू शांताबाई आणि सून शुभांगीच्या वादामुळे त्या घरात कधी शांती लाभली नाही. घरातील अशांत वातावरणाने सगळ्यांनाच त्रास होत होता. सासरच्या मनात सुनेविषयी साठलेल्या रागाचं एक दिवस मोठं स्फोटात रूपांतर होईल याची कुणालाच कल्पना नव्हती. घटनेदिवशी घड्याळात सकाळचे सात वाजले होते. रमेश चप्पल विक्रीच्या वसुलीसाठी गावाबाहेर गेला होता. सासू घरात आणि सून यांच्यात आंघोळीच्या पाण्याच्या तापवण्यावरून वाद सुरू झाला. छोट्या कारणावरून मोठं भांडण झालं. शांताबाईने ताणतणावाने आपल्या पतीला पांडुरंग सातपुते यांना सगळं सांगितलं. त्यांच्या मनात आधीच सुनेविषयी खदखद असलेला राग शांताबाईच्या बोलण्याने ज्वालामुखीप्रमाणे उसळला. ही रोज घरात वाद करते, तुलाही सहन देत नाही, आता याला शेवट करायला हवा, पांडुरंग चिडून म्हणाले. त्यावेळी शुभांगी शांत बसणार नव्हती. तुमच्या पत्नीचं चुकतं तर मी काही बोलणारच नाही का? ती संतापाने उत्तरली. यामुळे सासऱ्याचा राग अनावर झाला. वाद इतका वाढला की पांडुरंग रागाच्या भरात खोलीत गेले आणि कोयता हातात घेऊन परत आले. त्यांच्या हातातल्या कोयत्याचा धगधगता रोख पाहून शुभांगीला क्षणभर धक्का बसला. काय करताय, मुलांचं तरी भान ठेवा, ती ओरडली. पण पांडुरंग आता क्रूरतेच्या एका अतिरेकीला पोहोचले होते. त्यांनी शुभांगीच्या हातावर पहिला वार केला. ती विवळली. तिच्या डोळ्यातून भीती स्पष्ट दिसत होती. पण तिच्या ओरडण्याने त्यांचा राग अजूनच वाढला. त्यांनी डोक्यावर, पाठीवर, पोटावर, पायावर सपासप वार केले. एकामागोमाग एक सत्तावीस वार होईपर्यंत शुभांगी विवळतच राहिली. घटनेच्या आवाजाने मूल मयुरेश आणि तनिष्का आईला वाचवण्यासाठी धावून आले. आईला मारू नका असं गयावया करत त्यांनी सांगितलं, पण पांडुरंग त्यावेळी कोणाचंही ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. त्यांनी नातवंडावरही हल्ला केला. मुलांच्या पायावर आणि डोक्यावर वार करत त्यांनाही रक्ताच्या थारोळ्यात ढकललं.
शुभांगी आणि मुलांच्या किंकाळ्यांनी शेजारी गोळा झाले. काही जणांनी पांडुरंगला थांबवण्याचा प्रयत्न केला. बाकीच्यांनी शुभांगी आणि मुलांना रक्ताच्या थारोळ्यात बाहेर काढलं. रमेशला या घटनेची माहिती मिळताच तो घरी धावत आला. पत्नी आणि मुलांची अवस्था पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू आणि तो राग दोन्ही दिसत होते. तुम्ही हे काय केलं बाबा? रमेश ओरडला. त्याने वडिलांवर काठीने हल्ला केला. त्यात पांडुरंगही जखमी झाले, पण रमेशचा राग काही कमी होत नव्हता. त्यांनी रडणाऱ्या मुलांना उचललं आणि पत्नीला शेजाऱ्यांच्या मदतीने रुग्णालयात नेलं. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात शुभांगी आणि मुलांवर उपचार सुरू झाले. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, पण शुभांगीची प्रकृती अधिकच खालावत गेली. ती थोडा वेळ शुद्धीवर होती, पण तिच्या जखमा इतक्या खोल होत्या की तिचा मृत्यू अटळ अटळ ठरला. दुपारी एकच्या सुमारास शुभांगीने अखेरचा श्वास घेतला. मुलं मयुरेश आणि तनिष्का अजूनही रुग्णालयात गंभीर अवस्थेत होते. त्यांच्या आयुष्यावरही मोठं संकट आलं. नवीन वास्तूत घडलेल्या या घटनेने संपूर्ण गाव हादरलं. तिन्ही महिन्यांपूर्वी साजऱ्या केलेल्या वास्तुशांतीचा आनंद आता एका दुःखाच्या समुद्रात बुडाला होता. शुभांगीच्या रक्ताने त्या घराचं पवित्रच नाहीसं केलं. कळे पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक मंगेश देसाई यांनी घटनास्थळी भेट देऊन पांडुरंग आणि शांताबाई या दोघांवरही गुन्हा दाखल केला. पांडुरंग यांना अटक करण्यात आली. ही घटना फक्त कुटुंबापुरती मर्यादित राहिली नव्हती, तर संपूर्ण गावासाठी ती एक धडा बनली होती. कुटुंबातील वाद इतक्या क्रूरतेपर्यंत पोहोचतात व घरातील ताणतणावाची परिणिती एका हत्येत होईल याचा विचारसुद्धा कोणी केला नव्हता. शुभांगीचं आयुष्य संपलं, दोन मुलं आईवडिलांशिवाय उरली आणि एकत्र राहणाऱ्या कुटुंबाचा पूर्णपणे नाश झाला. शुभांगीच्या कहाणीने केवळ तिच्या कुटुंबाला नाही तर समाजालाही एक मोठा प्रश्न विचारला आहे. घरातील वाद थांबवणं आणि मोठ्या आपल्या माणसांबद्दल संतुलन राखणं इतकं कठीण आहे का? या घटनेतून आपण काय शिकावं? शुभांगीचं प्रकरण एका त्रासदायक सत्याचं दर्शन घडवतं. कुटुंबातील वाद शांत करण्याऐवजी ती जिथे राग आणि अहंकाराचा आधार घेतला जातो तिथे नाती तुटण्याशिवाय पर्याय राहत नाही. या घटनेने तिचं जीवन गमावलं, पण ती एक चेतावणी देऊन गेली, प्रत्येक घरासाठी, प्रत्येक नात्यासाठी आणि प्रत्येक मनासाठी. ही घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन